कार्यालयातील सांघिक सामाजिक जबाबदारी निधीतून टप्पा क्रमांक दोन मध्ये घेण्यात आलेली कामांची निविदा संदर्भानुसार प्रकाशित करण्यात आलेली आहे. परंतु असे निदर्शनास आले आहे की ज्या गावांना प्रकल्पाचा जास्त त्रास असणारे फेकरी, पिंपरी सेकम, निंभोरा या गावांना सदरील निविदेमध्ये काम कामे घेण्यात आलेली नाही. तसेच अंजनसोंडे, कंडारी, अ, खडका या गावांचा समावेश करण्यात आलेला नाही. सदरील गावे ही प्रकल्पबाधित क्षेत्र क्षेत्रात येत असून देखील त्या गावांमध्ये त्या गावांचा सांघिक सामाजिक ज- निधीतून कामे न घेतल्यामुळे या गावांवर अन्याय होत असल्याचे निदर्शनास येते. भौगोलिकदृष्ट्या अ, वाहणारे वारे हे पूर्व पश्चिम वाहतात, त्यामुळे अ, या दिशेने असणाऱ्या गावांना औष्णिक विद्युत केंद्रातील राखेचा त्रास जास्त प्रमाणात आहे. तरी आपणास विनंती की प्रकल्पबाधित गावांना आपण आपल्या स्तरावर स्वतः भेट देऊन संबंधित ग्रामपंचायतीकडून तशा अ, तसा ठराव मागवावा व त्याप्रमाणे प्रस्ताव तयार करून टप्पा क्रमांक दोनची कामे हाती घेण्यासाठी पुनश्च मंजुरी घेण्यात यावी व नवीन निविदा प्रक्रिया राबविण्यात यावी. त्या अनुषंगाने संदर्भीय क्रमांक एक ही निविदा रद्द ठरविण्यात यावी, जेणेकरून सर्व प्रकल्पबाधित गावांना अ, समान न्याय मिळेल.
म्हणजे पहा, रद्द करा म्हटलं की नाही?
हो.
आणि खडका कंडारी काय आला त्याच्यात?
अ, आमदार संजय वामन सावकर यांनी.
त्या त्या टप्पा कॅन्सल केला ना सर. नंतर आता नवीन जे टप्पे घेतले ना आपण.